झुडिओमध्ये सेल लागला आहे आणि बड्डेसाठी थोडीशी शॉपिंग करावी म्हणून मी आणि माझी मैत्रीण ॲक्च्युली संध्याकाळच्या वेळी गेलो आणि बापरे, कपड्यांपेक्षा माणसांचीच जास्त गर्दी होती. मला हा रेड ड्रेस आवडला, कम्फर्टेबल होता. ट्रायल करता आला नाही कारण त्याच्यासाठी गर्दी होती आणि बिलिंगसाठी तर भयंकर गर्दी होती, म्हणजे तासभर तरी अजून लागला असता, म्हणून तो ड्रेस कॅन्सल केला आणि काहीच न घेता आम्ही दोघीही घरी आलो.
नमस्कार, मी नीता आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सेल्फ पॅम्पर, सेल्फ केअर किंवा सेल्फ हायजीन कशी मेंटेन करायची हे रुटीन तुम्ही प्रत्येक 15 दिवसाला किंवा मग महिन्याभरातही करू शकता. तर त्यामध्ये काय काय गोष्टी येतात या सगळ्या मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि काल झुडिओमध्ये गेले होते तेव्हा व्हिडिओ जास्त शूट करता आला नाही, कारण व्हिडिओ शूट करायला तेवढी जागाच नव्हती. सगळी जागा म्हणजे इतकी गर्दी होती, कपड्यांपेक्षा जास्त तर मला बाकीची गर्दी दिसत होती. सेल होता हे मलाही माहिती होतं, पण मी पूर्णपणे विसरली आणि अशा बऱ्याच माझ्यासारख्या असतील ज्या विसरल्या असतील, तरीही एवढी जास्त गर्दी होती. आणि मला एक ड्रेस आवडला, म्हणजे नॉर्मल होता, अगदी घरीही घालता येतो आणि बाहेरही घालता येईल असा, पण बिलिंगसाठी इतकी लाईन होती, वेटिंग रूमसाठी म्हणजे चेंजिंग रूमसाठी इतकी लाईन होती. सो आम्ही बघितलं की काय सिच्युएशन आहे, त्यावरून आम्ही मग बघून घरी रिटर्न आलो. आणि आज जाता आलं तर मी तेही तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. मला थोडीशी शॉपिंग करायची होती, उद्या आहे माझा बर्थडे आणि म्हणूनच आज सगळं हे सेल्फ पॅम्पर मी करते आहे. सॅलॉनमध्ये जाणार नाही आहे, कारण ज्या गोष्टी मी करणार आहे आज त्या मी नेहमीच घरच्या घरी करत असते. सो आजही करणार आहे आणि झालंच तर झुडिओमध्ये एक राऊंड परत मारेल. जो मला काल रेड कलरचा ड्रेस आवडला होता तो घेऊन येईल आणि त्या व्यतिरिक्तही जर आणखी काही मिळालं, सो थोडी शॉपिंग करायचीच होती मला. आणि एक ड्रेस मी ऑर्डर केलेला आहे, तो नेमका उद्याच येणार आहे. सो संध्याकाळच्या किंवा थोडा दुपारपर्यंत आला तर मला तो संध्याकाळी घालता येईल, किंवा मग त्यानंतर आला तर काहीच हरकत नाही आहे. आहेत माझ्याकडे ड्रेस, पण स्पेशली त्यासाठी मी तो ड्रेस ऑर्डर केलेला. सो बघूया, आला तर मग मी तोच वेअर करेल, तुमच्याशीही शेअर करेल. चल चला, आता सुरुवातीला खूप जास्त बोलले. सेल्फ पॅम्परमध्ये सगळ्यात आधी मी करणार आहे वॅक्सिंग. खूप दिवस झाले वॅक्स झालेलं नाही आहे आणि प्रत्येक 15 दिवसांनी नसेल शक्य होत तर महिन्याभराने तरी ना पायांचे किंवा हातांचे केस आपण काढायला हवे. आता आपण स्लीवलेस घालत नाही किंवा मग शॉर्ट ड्रेस घालत नाही, म्हणून पायावरचे केस काढायचे नाही, हातावरचे केस काढायचे नाही. तर असं बरेच जण विचार करतात, पण ते हायजिनिक वाटत नाही. आपण एखाद्या पार्टीमध्ये गेलो किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये गेलो आणि आपल्या हातावर किंवा पायावर अशा प्रकारचे केस दिसत असतील तर आपल्यालाच ते चांगलं वाटत नाही आणि समोरच्यालाही बघणाऱ्याला ते चांगलं वाटत नाही. सो स्वतःची केअर किंवा एक थोडी हायजीन मेंटेन करणं गरजेचं असतं. आता आपण अशा सोसायटीमध्ये राहतो की या सगळ्या गोष्टी अगदी कॉमन आहेत आणि त्या म्हणून आपणही केल्या पाहिजे. सो घरी असलो म्हणून काय झालं, पण प्रत्येक आपलं जे सेल्फ केअर रुटीन आहे ते मेंटेन करायला हवं. चला मग आता सगळ्यात आधी घरीच वॅक्स करायचा आहे, तर जो मी टीन आणते तो मी जसं आपण चॉकलेट डबल बॉयलर मेथडनी मेल्ट करून घेतो त्याचप्रमाणे वॅक्सही मेल्ट करायला ठेवलं आहे आणि बाकीची तयारी करते. आणि याआधी मी तुमच्याशी वॅक्स घरच्या घरी कसं करायचं हे शेअर केलं होतं, तरी पण आज परत एकदा शेअर करते.
अशा प्रकारे मी वॅक्स गरम करून घेते. मशीनचीच गरज असते असं अजिबात नाही. तर हे वॅक्स संपत आलेलं म्हणून आधीच 2 टीन मी आणून ठेवलेले. वॅक्स स्ट्रीपही संपत आल्या होत्या तर त्याही आणलेल्या. थोडंसं पावडर घेतलं आहे, म्हणजे वॅक्सच्या आधी थोडंसं पावडर लावलं तर वॅक्स चांगल्या पद्धतीने निघतं. तर सगळ्यात आधी लेग वॅक्स करून घेणार आहे. आणि खूप जणांना ही प्रोसेस कठीण वाटते किंवा आपलं स्वतःचं स्वतः करायचं कसं करायचं हे कळत नाही. तर एक दोनदा तुम्ही स्वतःचं स्वतः करून बघा. हातांचं करायला तेवढं डिफिकल्ट वाटत असेल तर सगळ्यात आधी सुरुवात पायांपासून करा, कारण पायांची हातांपेक्षा थोडीशी आगही कमी होते आणि इझिली हेअर रिमूव्ह होतात. तर सगळ्यात आधी मी लेग वॅक्स केलं आणि त्यानंतर हँड वॅक्स करणार आहे. जेव्हा सुरुवातीलाही मी हँड वॅक्स करायला घेतलेलं तेव्हा मलाही फार त्रास झालेला. वॅक्स केल्यानंतर अगदी छोटे छोटे बम्प्स यायचे, थोड्या वेळापुरती येतात पण ते खूप जास्त यायचे, थोडी स्किन रेड व्हायची. पण नंतर सवय झाली आणि आत्ता मी स्वतःचं वॅक्स स्वतःच घरी करते.
तर वॅक्सिंग माझं करून झालेलं आहे. अंडरआर्म हँड वॅक्स आणि लेग वॅक्स मी केलं आहे आणि जवळपास पाऊण तास मला लागला. पण वॅक्सिंग केल्यानंतर स्किन एकदम फ्रेश होते, सॉफ्ट होते आणि जी काही आपल्या स्किनवरची डेड स्किन आहे किंवा जे टॅनिंग असेल ते सगळं निघून जातं आणि त्वचा ना थोडीशी उजळ नाही म्हणता येणार पण तरी बऱ्यापैकी फरक पडतो आणि हायजीनही एकदम फ्रेश फील होतं, हायजीन मेंटेन होते. तर त्यानंतर आता मला करायचं आहे केसांना कलर. आता एका वयानंतर किंवा आजकाल तर कमी वयातही केस पांढरे व्हायला लागतात. आता ते पांढरे होत आहेत म्हणून तसेच ठेवायचे का? बरेचदा मी बघत असते की काही स्त्रिया जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा या साईडला ना भरपूर असे पांढरे केस होतात, सगळ्यांचेच होतात, एक वयानंतर तर होताच पण कमी वयातही आता व्हायला लागले आहेत. पण ते केस तसेच पांढरे ठेवून म्हणजे काय, आपण आपलं वय खूप जास्त लपवू शकत नाही, पण एक प्रेझेंटेबल दिसण्यासाठी किंवा आपल्या वयापेक्षा थोडं तरी कमी दिसावं असं सगळ्यांना वाटत असतं. म्हणून ते पांढरे केस मला नाही वाटत की त्याला कलर करा, मेहंदी लावा किंवा काहीतरी करा असं. तर मी आता कलर येस, तर मी यूज करणार आहे लॉरियल पॅरिसचं हे कलर. कधी ब्लॅक कलर यूज करते, हा आहे इबॉनी ब्लॅक, कधी बर्गंडी कलर असतो. इबॉनी ब्लॅकमध्ये अगदीच काळेशार केस होत नाही, नॉर्मल केस होतात, म्हणून सध्या 2-3 वेळा मी हा यूज करून झालेला आहे. अदरवाईज मला थोडेसे ब्राऊन केस म्हणजे बर्गंडी केस तो कलर जास्त आवडतो. सो आता हे कसं यूज करायचं याआधीही मी सांगितलेलं आहे. तर यामध्ये ही एक बॉटल येते ज्यामध्ये क्रीम आहे आणि हा असा एक ट्यूब येतो. हे तर दोन्ही मिक्स करायचे आहे आणि ग्लव्स वगैरे सगळे या पाऊचमध्येच येतात. इन्स्ट्रक्शनही या पाऊचमध्ये येतात, कसं यूज करायचं, किती रेशिओ घ्यायचा, हे सगळं यामध्ये येतं. तर आता हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि या साईडला जरा पांढरे केस दिसत आहेत, सो ते चांगलेही दिसत नाही आणि म्हणजे नेहमी प्रेझेंटेबल राहावं असंच मीच तुम्हाला सांगत असते. सो थोड्याफार गोष्टी करणं आपल्याला गरजेचं आहे. जर आपल्याला सुंदर दिसावं वाटत असेल, प्रेझेंटेबल दिसावं आणि आपल्या वयापेक्षा थोडं कमी, आता आपण वय लपवू शकत नाही पण ते थोडं कमी दिसण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो. तर चला आता कलर हे दोन्ही मिक्स करते, ग्लव्स वेअर करते आणि कलर जे आहे ते स्टीलच्या किंवा दुसऱ्या ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये किंवा बॉलमध्ये मिक्स करायचं नाही आहे, तर काचेच्या बॉलमध्ये मिक्स करा.
मेहंदीपेक्षा आता मला कलर करणं जास्त चांगलं वाटतं, खूप दिवस राहतातही आणि तुमच्याकडे ब्रश असेल तर त्यांनी लावा. मला तरी हातांनीच लावायला इझी वाटतं, आतमध्येपर्यंत लावलं जातं. आणि आता हे सगळं पूर्ण केसांवर नाही पण जिथे पांढरे केस झाले आहे तिथे सगळीकडे लावून घेते, कारण पूर्ण केसाला एवढं कलर पुरत नाही. मोठा पॅक असेल तर तो पूर्ण केसांना पुरतो. तर हे पटापट लावून घेते.
तर आता कलर मला 15 मिनटं ठेवायचा आहे आणि तोपर्यंत स्किनला पॅम्पर मी करणार आहे. प्रत्येक 15 दिवसाला किंवा महिन्याला आपण क्लीनअप केलं पाहिजे. तर मी इथे क्लीनअप करणार नाही आहे, खूप मोठी प्रोसिजर मी करणार नाही आहे, कारण ऑलरेडी मला उशीर झालेला आहे. तर इथे मी एक पॅक लावणार आहे, पण तुम्ही मुलतानी मिट्टी लावू शकता, चंदन पावडर लावू शकता किंवा साधा बेसन आणि हळदीचा जो पॅक आपण रेडी करतो तोही लावू शकता. आज मी एव्हर यूजचं पील ऑफ मास्क लावणार आहे. तर हे पील ऑफ मास्क प्रत्येक 15 दिवसांनी किंवा महिन्यानी मी लावत असते महिन्याभरात. तर जे टॅनिंग आहे किंवा जे डेड स्किन आहे ती सगळी निघून जाते आणि असं पॅक येतं किंवा मग असं पॅकमध्ये नको असेल तर एक छोटं पाऊचही येतं जे वन टाईम यूज आपण करू शकतो. तर चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक लेअर आपल्या स्किनवर लावून घ्यायची आहे. आणि हे पण मला वाटतं की 10 ते 15 मिनटं ठेवावं लागेल. आता सध्या वातावरणामध्ये मॉइश्चर आहे त्यामुळे हे लवकर सुकत नाही, तर थोडासा जास्त वेळ लागतो. तर आता हे दोन्हीही मी 15 मिनिटांनी वॉश करून घेणार आहे. पूर्ण चेहऱ्यावर लावून घेते, 15 मिनिटं ठेवते. त्यानंतर फेस वॉश आणि हेअर वॉशही करून घेते.
त्यानंतर सेल्फ केअर किंवा सेल्फ हायजीनमध्ये येतं आपल्या स्किनची काळजी. त्यानंतर आपले अप्पर लिप वाढले असतील, आयब्रोज, फोरहेड वाढले असतील तर तेही आपल्याला प्रत्येक 15 दिवसांनी क्लीन करायचे असतात. तर आत्ता मी फोरहेड आणि अप्पर लिप करणार आहे, आयब्रोजही थोड्याफार करून घेणार आहे.
आणि त्यासाठी मी फेशियल रेझरचा वापर करणार आहे. आणि फेशियल रेझर कसं यूज करायचं याचा एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स विथ प्रॅक्टिकली मी कसं करते हे मी त्यात शेअर करेल. जर आत्ताच्या व्हिडिओमध्ये हे सगळं मी ॲड केलं तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तसंही त्याचा मला एक वेगळा व्हिडिओ शेअर करायचा होता. जर तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघितला नसेल, कुणी यूज करायचं कुणी नाही यूज करायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, म्हणून आत्ता फक्त प्रॅक्टिकली फेशियल रेझर कसं यूज करायचं हे अगदी शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतर जर तुम्हाला यूज करायचं असेल तर फेशियल रेझर प्रॅक्टिकली कसं यूज करायचं हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता मी चेहरा स्वच्छ धुवून आलेली आहे.
फोरहेड माझं करून झालेला आहे आणि सुरुवातीला फोरहेड आणि अप्पर लिप करा. थ्रेडिंग म्हणजे ॲक्च्युली खालच्या साईडचे जे केस असतात ते काढायला जाऊ नका, तिथे थोडंसं त्रास होऊ शकतो पहिल्यांदा काढताना. तुम्ही फोरहेड करून बघा, ती थोडीशी इझी प्रोसेस आहे. इथे माझा फोरहेडही करून झालेला आहे आणि आता मी अप्पर लिप करते आहे.
नुसता आयब्रोज जरी करून आलं ना की चेहऱ्यामध्ये खूप फरक दिसतो. आणि म्हणूनच मी सांगत असते की प्रेझेंटेबल राहण्याचा, हायजीन मेंटेन करण्याचा, सेल्फ केअर रुटीन आपलं हे असलं पाहिजे. आपण घरी असलो म्हणून काय झालो, आता काही सणवार असेल, काही फंक्शन असेल, पार्टी असेल तर अशा वेळीच आपण आपली केअर करावी. पार्लरमध्ये जावं, सॅलॉनमध्ये जावं किंवा घरी काही गोष्टी कराव्या असं अजिबात नसतं. हे आपलं प्रत्येक आठवड्याचं, 15 दिवसाचं, महिन्याचं रुटीन आपण सेट करायला हवं जर आपल्याला सुंदर दिसायचं असेल, प्रेझेंटेबल दिसायचं असेल. आणि मला वाटतं की सगळ्यांनाच असं वाटतं, सगळ्या स्त्रिया सुंदर असतात, पण ना काही गोष्टी या वेळेवर आणि योग्य वयात करणंही गरजेचं असतं. म्हणूनच मी सांगत असते की स्वतःची काळजी घ्या, प्रेझेंटेबल दिसा, स्टायलिश दिसा आणि या सगळ्याच गोष्टी हायजीनमध्येही येतात आणि पर्सनल केअरमध्येही येतात. तर आज मी माझ्या स्वतःसाठी हे सगळं मला स्वतःला पॅम्पर करण्यासाठी किंवा माझे जे रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि हे रुटीन माझं बर्थडे आहे म्हणून मी हे सेल्फ केअर केलेली नाही आहे, तर हे माझं रुटीनच आहे. तर आता मला अजूनही बरीचशी कामं आहे. आता उद्या बर्थडे आहे म्हणून स्वतःचं स्वतः करायचं की नाही हाही एक प्रश्न पडतो. पण जर मला तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमच्या शुभेच्छा मिळाल्या तर मला खूप छान वाटेल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. असंच व्हिडिओला प्रेम आणि प्रतिसाद देत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायलाही विसरू नका. आणि आणखी तुमचे काही सजेशन्स किंवा आणखी कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. चला मग आता मला आणखी एक व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे, म्हणजे उद्याची प्रिपरेशन असणार आहे थोडीफार. ॲक्च्युली ती जसं मी बोलले की करायची की नाही करायची, स्वतःचं जेव्हा असतं ना तेव्हा आपलं असंच असतं की दुसऱ्यांचं असेल तर आपण एकदम उत्साहाने आनंदाने सगळ्या गोष्टी करतो, पण स्वतःची जेव्हा ॲक्च्युली स्वतःसाठी जास्त गरज असते तेव्हा आपण सगळ्या गोष्टी टाळतो. तर थोडंसं ते कन्फ्युजन आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. सो आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.